अतिसार. एक. सकाळी उठल्यावर दात स्वच्छ करून एक ग्लास पाणी प्यावे. नंतर एक पेला कोमट पाण्यात एक लिंबू पिळून प्यावे. नंतर शौचास जावे. दोन. सकाळचे जेवण झाल्यावर एक छोटी हरड घेऊन तिचे तुकडे तोंडात ठेवावे व तासभर चघळत राहावे. नंतर चावून गिळून टाकावे. जेव्हा शरीर थकलेले असेल किंवा अशक्त असेल, पित्त वाढलेले असेल अशा वेळी हरडीचे सेवन करू नये. तीन. रात्री झोपताना एक कप दुधात एक अंजीर व बिया काढलेली दोन ते तीन मनुका चावून खावे. नंतर ते दूध सुद्धा प्यावे. पोटातील गॅस. एक. एक गोड सफरचंद घेऊन त्यात दहा ग्राम लवंग टोचून ठेवावेत. दहा दिवसांनी लवंग काढून तीन लवंग रोज खावेत. सोबत एक सफरचंद खावे. तांदुळाचे पदार्थ खाऊ नयेत. दोन. गॅसपासून मुक्ती मिळविण्यासाठी आलं खूप चांगलं औषध म्हणून उपयुक्त आहे. थोडंसं कोरडं आलं चहात टाकून प्यायल्यानं गॅसेसपासून लगेच आराम मिळतो. आल्यात बॅक्टेरियल आणि एटी इन्फ्लामेटरी तत्व असतात. त्यामुळं पोट आणि इसोफेगसच्या समस्या दूर करण्याची क्षमता त्यांच्यात आहे. यामुळं पोटात गॅस क्रिएट करणारे बॅक्टेरिया मारले जातात. पोट दुखणे. एक. आल्याच्या रसामध्ये मध मिसळून त्याचे सेवन करावे. असे केल्याने पोट दुखणे थांबते. दोन. आल्याचा रस नाभीवर लावल्याने आणि हलकी मालिश केल्याने पोटदुखी कमी होण्यास मदत होते. तीन. अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद एकत्र करून थंड पाण्यासोबत घ्यावी. असे केल्याने पोट दुखणे थांबण्यास मदत होते. भूक न लागणे. एक. अनेक वेळा आपल्याला कडकडून भूक लागत नाही आणि अस्वस्थता येते. अशावेळी गरम पाण्यात लिंबू सरबत करून थोडे थोडे सरबत थोड्या थोड्या वेळाने घ्यावे. पचन सुधारून भूक लागण्यास त्यामुळे मदत मिळते. दोन. गोमेठ या वेलीचा उपयोग भूक न लागणे यासाठी केला जातो. या वनस्पतीचे मूळ काढून खाण्यास देणे म्हणजे भूक वाढते. तीन. आल्याचा रस किंवा अद्रक बारीक करून साखरेत शिजवून त्याचा आलेपाक बनवतात. हा पाक भूक न लागणे, तोंडाला चव नसणे, पित्तामुळे मळमळणे, डोके दुखणे यावर उपयोगी.